तुम्हाला सुद्धा कौट आवडतं का? बरं, ज्यांना आवडत नसेल ना ते सुद्धा अगदी आवडीने खातील. हे कौट खरंच प्रत्येकाच्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतं, त्यामुळे प्रत्येकाने सीझनमध्ये कौट खाल्लंच पाहिजे. पहा, वरतून असं खूप कडक असतं आणि हे आपल्याला एका खलबत्त्याच्या दांड्याने आता फोडून घ्यायचे. तर मी खलबत्त्याच्या दांड्याने हे कौट फोडून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने असं यावरती सारखं मारून हे कौट फोडून घ्यायचे आपल्याला. हे सुरीने वगैरे कापायला जाऊ नका, शक्यतो हे अशा पद्धतीनेच फोडून घ्यायचे. तुम्ही दगडाने किंवा कशानेही फोडू शकता. तर पहा, मी इथे हे कौट आता फोडून घेते. सगळ्यात आधी आपण चेक करूया हे चांगलं आहे की नाही. आतमध्ये पाहायचे आपल्याला हे चांगलं आहे की नाही. तर पहा, छान असं हे कौट निघालेलं आहे आणि आपण हे चेक करूया आता. तर पहा, आतपर्यंत आहे ना हे सगळं छान आहे, अजिबात खराब वगैरे नाही आहे. कौट पिकलंय की नाही हे कसं ओळखायचं, तर त्याच्या वासावरनं लगेचच समजतं की हे कौट पिकलेलं आहे की नाही. कौटाचा छान असा वास येतो आणि त्यावरनं आपण ओळखू शकतो. बरं, आता ह्या कौटाला पहा, अशा साईडने आहेत ना खूप ह्या शिरा आहेत, तर ह्या नाही घ्यायच्या आहेत आपल्याला, त्यामुळे मी ते साईडला ठेवून देते आणि याच्यासुद्धा आपण शिरा काढून घेणार आहोत. हे असं चमच्याच्या साहाय्याने छान असं मॅश करून घेऊया. ही कवटाची चटणी आहे ना करायला खूप सोपी आहे, अगदी कोणीही सहज करू शकतं इतकी सोपी आहे. बरं, यामध्ये अशा पद्धतीने बिया असतात. जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्या बिया काढून टाकू शकता, पण ह्या बिया आहेत ना खायला खरंच खूप छान लागतात आणि मला तरी वाटतं ह्या बियांमुळेच या कवटाला जास्त चव असते, त्यामुळे शक्यतो या बिया काढू नका. पण तुम्हाला जर काढायच्या असतीलच तर एवढ्या सगळ्या बिया कशा काढायच्या ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. पहा, आधी आपण अशा पद्धतीने हे कौट थोडं मॅश करून घेऊया, म्हणजे यामध्ये जे मोठ्या शिरा आहेत ना त्याच्या त्या काढून घ्यायला आपल्याला मदत होईल. या दातामध्ये बऱ्याचदा अडकल्या जातात, त्यामुळे ह्या मोठ्या मोठ्या ज्या जाड जाड शिरा आहेत ना त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर पहा, अगदी याच पद्धतीने मी या संपूर्ण शिरा काढून घेणार आहे. जितक्या शक्य होतील तितक्या सगळ्या शिरा आपल्याला याच्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी जवळपास सगळ्या शिरा आता काढून घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. अगदी या पद्धतीने आपण हे काढून घेऊया. बरं, याच्या जर तुम्हाला बिया काढायच्या असतील ना तर काय करायचं, आपण पुरणाची चाळण असते आपल्याकडे ती, किंवा मग तुमच्याकडे जर दुसरी कोणती चाळण असेल तर त्यामध्ये हे कौट घालायचं आणि वरतून चमच्याने असं मॅश करून घ्यायचं. मग आपोआपच बिया सेपरेट होतात आणि गर खाली निघून येतो. पण मी तर म्हणेल शक्यतो या बिया तुम्ही अशाच वापरा, त्या जास्त छान लागतात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे कौट मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता, त्यामध्ये बिया थोड्या अजून बारीक होतील. तर पहा, यामध्ये मी आता अर्धा चमचा लाल तिखट घातले. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच आपल्याला जिरे पावडर यामध्ये आवर्जून घालायची आहे. इथे मी अगदी अर्ध्या चमच्याला थोडी कमी इतपत जिरे पावडर घालून घेतली. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये जितका कौट आहे ना तितकाच गूळ घालायचा आहे. तर पहा, जितका कौट आहे तितका मी इथे गूळ घालून घेतला. आता चवीनुसार थोडंसं मीठसुद्धा घालून घेऊया.
ही कवटाची चटणी आहे ना खायला खूप जास्त छान लागते. तुम्ही फक्त गोडसुद्धा ही चटणी करू शकता. म्हणजे यामध्ये जर तुम्ही फक्त गूळ आणि थोडीशी वेलची पावडर घातली, थोडी सुंठ पावडर घातली ना तरीसुद्धा हे कौट खायला खरंच खूप अप्रतिम लागतं. पण थोडंसं लाल तिखट आणि जर जिरे पावडर घातली ना तर ही चटपटीत चटणी तयार होते. आता ही चटणी आहे ना आपल्याला हे गूळ घातल्यानंतर छान असं मॅश करून घ्यायचं आहे. ह्याला आपोआपच मग स्वतःचं पाणी सुटतं. तर पहा, मी अशी चमच्याच्या साहाय्यानेच हे सर्व छान असं मॅश करून घेणार आहे. तुम्ही हवं तर मिक्सरला एकदा ऑन ऑफ मोडवर वाटून घेऊ शकता. तर इथे बऱ्यापैकी हे मिक्स झालेले पाहू शकता तुम्ही. गूळ ना चिरून घेताना असा छान पातळच चिरून घ्या, म्हणजे तो लवकर असा बारीक होईल. किसून घेतलात तरीसुद्धा चालेल. गूळ शक्यतो आहे ना थोडा चॉकलेटी असेल तर याला रंगसुद्धा अजून छान येतो आणि सोबतच ही चटणी खायला अजून जास्त छानसुद्धा लागते. आता मी साईडला इथे जे कौट ठेवले ना यामध्येच ही चटणी काढून घेणार आहे. तर पहा, इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. ही कौटमध्ये काढून घेऊया. ही चटणी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, पण मला स्वतःला ही चटणी अशी नुसती खायला जास्त आवडते. तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला खात्रीने सांगते नक्कीच आवडेल. ज्यांना कौट आवडत नाही ना ते सुद्धा अगदी आवडीने खातील. खरंच खूप चटपटीत आणि मस्त होते.
हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा.
ज्यांना कौट आवडते ना त्यांच्यापर्यंत नक्की ही रेसिपी पोहोचवा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.
सोबतच.
तोपर्यंत bye.
Thank you so much for watching.